ही तर घटना फारच दुःखद आणि भयावह आहे. त्यामुळे माणसं जी रस्त्यावरून चालत आहेत ते कुठे ना कुठे आता ह्या विचारामध्ये आहेत की आम्ही जे रस्त्यावरून चालतोय तर आमच्या जीवनाचं जे आहे ते रिस्पॉन्सिबिलिटी म्हणा किंवा जबाबदारी कोण घेणार, सुरक्षित रस्त्यावर आम्ही चालू शकतो का, हाही महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण. जी चर्चा झाली त्याच्यामध्ये ही चर्चा झालेली आहे की इलेक्शन संदर्भामध्ये जी ई व्ही एम संदर्भामध्ये आमचं म्हणणं आहे त्याच्या संदर्भात संध्याकाळची मीटिंग आहे. याच्यामध्ये अभिषेक मनु संघवी साहेब सुद्धा असणार आहेत आणि केजरीवालजी सुद्धा असणार आहेत की एक पिटिशन गेलं पाहिजे आणि सगळ्यांनी एक मुखाने बोललं पाहिजे ॲज अ इंडिया अलायन्स म्हणून ही बैठक. हे इलेक्शनच्या बाबतीमध्ये जी आमचं ई व्ही एमच्या बाबतीमध्ये जे आमची मोठ्या प्रमाणामध्ये आमचं म्हणणं आहे की ई व्ही एम बंद करून त्या ठिकाणी बॅलेट पेपरवर इलेक्शन व्हावं आणि सगळ्यांचा संशय ई व्ही एमवर ते त्या संदर्भामध्ये संध्याकाळी चर्चा आणि येणाऱ्या काळामध्ये त्या संदर्भामध्ये आम्ही केस टाकणार आहोत. त्याची मला वाटतं संध्याकाळी बैठक आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्याकडे आहे. आज जे आहे ते मला भरपूरसे आमदार भेटले आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्यांचं सगळ्यांचं म्हणणं तेच होतं की व्ही व्ही पॅट जे आहे आणि त्याच्यामधले आणि कॅल्क्युलेशन आणि त्या ठिकाणचं असलं कॅल्क्युलेशन याच्यामध्ये तफावत आहे. संध्याकाळी मी जसं मगाशीच म्हणाले की आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या बंगल्यावरती त्या ठिकाणी मीटिंग आहे, तिथे वरिष्ठ विविध पक्षाचे वरिष्ठ नेते त्या ठिकाणी जे आहे ते उपस्थित राहतील आणि या विषयावर येणाऱ्या काळामध्ये आम्ही न्यायालयाचा दरवाजा. मला असं वाटतं की प्रियांका चतुर्वेदी या त्यांच्या पक्षाच्या नेत्या नाही, मला असं वाटतं की पक्षाचे नेते जे आहेत ते त्या ठिकाणी निर्णय घेतील. आम्ही सगळेजण जे आहोत ते मेंबर ऑफ Parliament आहोत. प्रत्येकाच्या इंडिव्हिज्युअल मताबद्दल मी प्रतिक्रिया देऊ देऊ इच्छित नाही. पक्षाचे नेते भूमिका घेतील आणि मला असं वाटतं की इंडिया अलायन्समध्ये पूर्णपणे सगळं आबा अबाधित आहे. राहुलजींच्या नेतृत्वाखाली आम्ही रोज सगळेजण त्या ठिकाणी आंदोलन करत असतो. त्यावेळेस सर्व पक्षाचे लोक त्या ठिकाणी असतात, इंडिया अलायन्सचे सगळे लोक त्या आंदोलनामध्ये सामील होतात आणि म्हणून मला असं वाट वाटत नाही की असा काही प्रश्न आहे. एखाद्याचं वैयक्तिक मत असू शकतं, त्याच्याबद्दल मी प्रतिक्रिया देऊ शकत नाही.